नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. काल जो मी व्हिडिओ केला होता की देवाधर्माचं वयापरत्वे झेपत नाही तर काय करावं, या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, खूप जणांनी लाईक्स केलं, शेअर केले आणि कॉमेंट्स. तर मी माझ्या अल्पमतीने जे काय माझं मत मांडलं त्याला जवळपास 100% लोकांनी सहमती दर्शवली आणि खूप प्रत्येकाने त्याच्यावर छान अभिप्राय लिहिले. सगळ्यांचे मी आभार मानते. काही जणांनी सांगितलं की मॅडम श्राद्धाबद्दल जरा बोला ना, तर जरा श्राद्धाबद्दल बोलताना थोडंसं मला खरं सांगू टेन्शन आलं बरं का तुमच्याशी बोलते, कारण काय माहिती आहे का, श्राद्ध हा अत्यंत श्रद्धेने करू ते श्राद्ध. आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो की आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा श्राद्धाला खूप महत्त्व आहे बरं का. आणि आपल्या पूर्वजांचं आपण हे ऋण मानलंच पाहिजे. जसं देवऋण आहे, ऋषी ऋण आहे, हे आपण जसं फेडतो तसं आपल्या पितरांनी आपल्यासाठी जे काय केलं आहे त्याच्याप्रती श्रद्धेने कृतज्ञता व्यक्त करायची, घाबरून करायची नाही बरं का. घाबरून श्राद्ध वगैरे करायचं नाही की आपले पितर आपल्याला काहीतरी शाप देतील आहे वगैरे, असे आपले पितरही आपल्याला अजिबात शाप बीप देत नसतात. त्यामुळे आपण श्रद्धेने त्यांची आठवण काढायची. आपली जी पुढची पिढी आहे, आपले मुलं आहेत, नातवंड आहे, त्यांनासुद्धा आपल्या पूर्वजांचे फोटो त्या दिवशी ठेवा व्यवस्थित सगळे छान, त्याला हार घाला आणि त्यांना सांगा की हे आपले आजी आजोबा आहे, हे आपले पणजी आजोबा आहे, त्यांचं कर्तृत्व सांगा आणि त्यांना सांगा की आपलं हे जे काही वैभव सगळं छान आहे की नाही यांच्यामुळे आहे. त्यांना नमस्कार करायला शिकवा. अगदी अत्यंत हे श्रद्धेनीच केलं पाहिजे. खूप आपल्या खरंच आहे, म्हणजे आपल्या जे पूर्वज आहे, आपले आईवडील आहे, त्यांनी त्यांच्या कितीतरी इच्छा आकांक्षा त्यांच्या बाजूला ठेवून आज आपल्याला मोठं केलेलं असतो. त्या इच्छा आकांक्षांना मुरड घातलेली असते. त्यांच्याप्रती कृतज्ञता ही रोजच व्यक्त केली पाहिजे, पण हा पक्ष पंधरवड्यात मात्र एक आणखी जाणीवपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तुम्ही म्हणाल काल तर मॅडम म्हणाल्या त्या की कर्मकांड करू नका. हा एक कर्मकांड नाही आहे बरं का. आपण कसं करायचं हे मी सांगते की फोटो ठेवायचे, नैवेद्य करायचा, त्यांच्यासमोर ठेवायचा की मुलांनाही कळते की बाबा हो, आज ह्या आपल्या सगळ्या पितरांना देवत्व प्राप्त झालेलं आहे. आपण जसा देवाला नैवेद्य दाखवतो तसा ठेवायचा. आम्ही जेव्हा कोकणात होतो आणि नवीन लग्न झालेलं वगैरे होतं, सासूबाई जे सांगायचं ते, तर मी आपलं सगळं सागर संगीत करायचे आणि मग आपलं गाईला आणि कावळ्याला ते पान द्यायचे. आणि कोकणामध्ये भरपूर गाई अगदी येतात दारावर, तर ते अगदी छान खायचे. कावळे यायचे, भारद्वाज यायचा आणि खाऊन जायचे बरं का सगळं. तर खूप छान वाटायचं. मग त्यामागची भावना कळायला लागली की हो बाबा, की पशुपक्षींना प्राण्यांना हा एक प्रकार अन्नदानच आहे. त्याच्यानंतर मात्र काय झालं माहिती का, मी शहरात म्हणजे रिटायर झाल्यावर आम्ही शहरात आलो. शहरात आल्यावर आम्ही जिथे आधी राहत होतो पक्ष पंधरवड्यामध्ये एकदम एका काकांचा जोरजोरात जोरजोरात ओरडायचा आवाज आला. म्हटलं बापरे काय झालं. बाल्कनीत येऊन बघितलं तेव्हा ते मोठ्या मोठ्याने ओरडत होते की जिवंतपणी कधी आईवडिलांना विचारलं नाही, म्हातारपणी त्यांची देखभाल केली नाही, आता मारे वडे काय करताय खीर काय करताय, असं त्यांची जोरजोरात त्यांचं चालू होतं. कारण वरच्यांनी ते काय जे ताट सगळं नैवेद्याचं होतं ते कठड्यावर ठेवलं होतं आणि काय कबूतर कोण कावळा कुठला पक्षी आला आणि त्याच्या धक्क्याने ते सगळं त्यांच्या फर्स्ट फ्लोअरच्या बाल्कनीत पडलं. आणि त्या काकांचं वय 70च्या पुढे होतं आणि त्या बिचारांना व्याप झाला. ते आपलं साफ करता करता अखंड त्यांचा पट्टा चालू झाला. तेव्हा एक ठरवलं की नाही, की आपल्याला शहरामध्ये श्राद्धाचं स्वरूप थोडंसं बदलायला हवं. कारण खरं सांगू का, पुण्या मुंबईसारख्या अजून खेडेगावात तुम्हाला गाई कावळा सगळे सगळे पशुपक्षी दिसतील आहे, पण पुण्या मुंबईच्या ठिकाणी कावळे कमी झाले, गाय तर दुरून दुरून सुद्धा दिसत नाही बरं का. कावळा कधीतरी येईल तरी, पण गाय मात्र दिसत नाही. मग पान कोणाला द्यायचं? आपण रस्त्यावर नेऊन ठेवलं तर मग कोणीतरी त्याच्यात पाय ठेवतं किंवा कुठलं तरी वाहन जातं, कारण एवढी जागाच नाही शहरामध्ये की आपण पाय ठेव, कोणीतरी पाय ठेवतं, गाडी जाते, मग आपलं मनसुद्धा असं असं होतं, हे लावतं की नाही बाबा आपण इतकं श्रद्धेने ठेवलं. मग काय करायचं की आपण जे ते पान आहे ते श्रद्धापूर्वक तिथे ठेवायचं आणि आपल्या घरातल्यांनीच आपण जसं नैवेद्याचं ताट खातो तसं खायचं. कारण अन्नसुद्धा असं उघड्यावर कुठेतरी फेकलं बिकलं नाही पटत. हा मी बदल केला माझ्या परीने. आणि नंतर मग लक्षात आलं की नाही बाबा, आपण आज कोणाला हे माझ्या सासूबाईंना काय आवडायचं, तर माझ्या सासूबाई अतिशय सुगरण होत्या, तर मग त्यांना जे आवडेल ते आपण करायचं. माझ्या सासूबाईंना सुगरण खूप छान स्वयंपाक करायच्या, त्यांच्या हाताला खूप छान चव होती. तर मग एखादी सोसायटीत येणारी स्वयंपाकीण बाई आहे, ती गरजू आहे, मग तिला काहीतरी दान द्यायचं. वडील माझे डॉक्टर होते, मग त्यांचे तर खूप वेगळे विचार होते. मग त्यावेळेस आम्ही आपल्या वृद्धाश्रमाला मदत करतो. आई माझी खूप भजन छान करायची, तर भजनातल्या कोणातरी अशी गरजू आहे तिला मी दान द्यायला काय जे मला शक्य आहे ते दान देते.
खरं सांगू, दान दिलेलं सांगायचं नाही आहे, या हाताचं या हाताला कळलं नाही पाहिजे, काय देत हे सांगत नाही आहे. फक्त माहिती आहे का, एक त्यामागची भावना काय आहे त्यांना आठवून त्यांचं अपुरं राहिलेलं कार्य आपण पूर्ण करायचं आहे, तर त्यांना शांती नक्कीच मिळेल. मला हे वयापरत्वे जाणवायला लागलं की त्यांचं अपुरं राहिलेलं कार्य आपण पूर्ण करायचं आहे. अजून काय बरं त्यांना वाटेल आहे की आजकाल सगळ्या आता काय झालं आहे, सगळेजण वेळ नाही वेळ नाही करत, नातेवाईक एकमेकांकडे जात नाही. मग सख्या बहीण भावंडांनी सुद्धा एकत्र यावं, मग एकत्र यायचं, एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी एकत्र यायचं. हा थोडासा मी माझ्या परीने बदल केला की नाही बाबा, आईवडिलांना आवडायचं की सगळ्यांनी एकत्र राहावं, गुण्यागोविंदांनी छान दिवस छान साजरा करावा, कुठलाही असा एखादा, तर एकत्र येणं बहीण भावंडांनी, हा मी माझ्या परीने केलेला बदल आहे. म्हणून सांगते ना की श्रद्धेने मी श्राद्ध करते आता. तर आणि आपल्याला जे म्हणतात ना सत्पात्री दान देणं हे अत्यंत गरजेचं आहे. का होतं नाही तर माहिती आहे का, ज्याच्याकडे आहेच त्यालाच परत देण्यात काही अर्थ नसतो, त्याला कदाचित किंमतही नसते. तर थोडंसं आपण सत्पात्री दानाकडे वळूया की आपल्याला ज्याला गरज आहे त्याला देऊया, किंवा एखादी गरजू विद्यार्थी आहे त्याला दान द्या. मध्ये एक गोष्ट ना माझ्या वाचनात आली होती की दोघं मित्र हॉटेलमध्ये एकदम अचानक भेटतात. तो म्हणतो, अरे तू कसा काय, तू कसा काय. एक जण म्हणतो, मी माझ्या आईचं श्राद्ध करतोय. तो दुसरा त्याची बोबडी वळते, कारण त्याची आई हॉटेलमध्ये आत शिरत असते. म्हणतो, अरे काय काय बोलतोयस काय तू? हो म्हणाला, मी माझ्या आईची पूर्ण काळजी घेतो, आईला माझ्या खूप आवडतं बाहेरचं कधीतरी खायला, मी माझ्या आईला जे जे काय आज आवडतं ते तिला खायला घालणार आहे. ती किती असतं म्हातारपणी, एवढूसं अन्न लागतं एवढूसं, पण म्हणाले मी माझ्या आईला आज तृप्त करणार आहे. ही श्रद्धा झाली. आज कितीतरी तरुण पिढी की ज्यांना वेळ नाही वेळ नाही ह्या कारणास्तव त्यांनी आईवडिलांशी बोलणं कमी केलं आहे, वृद्धांशी संवाद साधत नाही आहे. तर ह्या गोष्टीतनं पण त्यांनी हे शिकलं पाहिजे, तुम्ही आईवडिलांशी संवाद साधा, जो कमी होत चाललेला आहे. आईवडील निघून गेल्यावर मग श्राद्ध करण्याला काही अर्थ राहत नाही, हे नक्कीच लक्षात घ्या. श्रद्धेने करू ते श्राद्ध, हे एवढं लक्षात घ्या. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल. आणि अगदी तुम्ही काय करता, तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि माझे विचार जर पटत असतील, आणि परत मी सांगते की आपली संस्कृती आपल्याला टिकवायची आहे, श्राद्ध हे करायचंच आहे. त्यामुळे पुढच्या पिढीला हे कळण्यासाठी आपल्या पूर्वजांनी काय केलं आहे हे मी परत परत सांगते. म्हणजे काय, हे थोडं ना या पिढीला थोडं सतत बिंबवलं पाहिजे म्हणून सांगते बरं की आपल्या पूर्वजांनी काय केलं हे कळण्यासाठी तरी श्राद्ध केलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.